नुसतं पै पावणं तंदुरी गलप एवढंच आणि दिवाळी. आणि मग जे काही आपण पाचव्या गलप झाला की सातव्यापासून जे कामाला लागायचं ते नगरपालिकेला झेंडा फडकूनच माझा शेवटचा श्वास आहे तो पण गरिबांच्या रुग्णांचे उपचार मी करत राहीन. जर माझ्यावर आहे गोरगरिबांनी सामान्य माणसाला वाटतंय की हसन मुश्रीफ कडे गेल्यानंतर आपलं काय काम होईल. या इमॅजिका विमॅजिका कुठलं इमॅजिका त्याच्यापेक्षा मोठं. आता 4-5 दिवस मेंदू साफ करून टाका, काय नाही. दिवसामध्ये येणाऱ्या सगळ्या नातेवाईकांना एकदा दाखवून आणा कागल.
गोरगरीब जनतेचे लाडके नेते नामदार मुश्रीफ साहेबांचा.
आभारी आहे. Bharat, thank you. तो अजिंक्य, तो छोट्या आणि एकनाथ शिंदे. आज आपण कागल नगर परिषदेनं 21 ठिकाणी जी विकासाची कामं केली त्याचा लोकार्पण समारंभ. आणि आपल्याला माहिती आहे की आज सकाळी आपण कागलच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत ज्या विभागाचे मंत्री माझे मित्र पालकमंत्री प्रकाश आबिटकर साहेब आहेत त्यांच्या सहकार्यानं 5 अत्याधुनिक डायलिसिसच्या मशीनचा शुभारंभ आणि लोकार्पण केलेला आहे. आता ज्यांना ज्यांना डायलिसिस करण्याची आवश्यकता आहे त्यांना मोफत कागलच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये ही सोय झालेली आहे. महात्मा फुले जीवनदायीमधून कितीही डायलिसिसची संख्या असू दे, परंतु या कागलमध्ये होणाऱ्या या अत्याधुनिक डायलिसिसमध्ये हसन मुश्रीफचं नाव सांगितलं की त्याला किती वेळा मोफत अशी एक व्यवस्था आपण केलेली आहे. फक्त मी आज परमेश्वरजवळ प्रार्थना करतो की डायलिसिस 20-20, 25-25 वर्ष दिवसाला 2-3 वेळा लोक करून आज हयात आहेत.
दुर्दैवानं निर्व्यसनी माणसाला सुद्धा ही डायलिसिस करण्याची पाळी येते आणि म्हणून मी डायलिसिस ज्यांना ज्यांना या मूत्रपिंडाचा ज्यांना रोग आहे त्यांना मी दिलासा देईन की डायबिटीज असेल, ब्लड प्रेशर असेल किंवा शुगर असेल, हे जर वेळेवर आपण औषध घेतलं आणि वेळेवर डायलिसिस घेतलं तर 25-30 वर्ष काहीही होत नाही. परंतु वेळेवर आपण हे घेतलं पाहिजे, 3 महिन्याला तपासलं पाहिजे. आणि म्हणून मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की ज्यांना ज्यांना डायलिसिस आज करावं लागतं त्यांचं ते लवकरात लवकर बरं व्हावं आणि किडनी ट्रान्सप्लांट सारखी त्यांच्यावर पाळी येऊ नये एवढी या डायलिसिसच्या निमित्ताने मी प्रार्थना करतो आणि याचा लाभ सर्वांनी घ्यावा अशी विनंती मी या निमित्ताने करतो. त्यानंतर याच ठिकाणी दरवर्षी आपण दीपावली पाडव्याला वर्षभरामध्ये जे गंभीर आजाराचे ऑपरेशन्स मुंबईवरून करून आणत होतो, कारण आपल्याला माहिती आहे हृदयविकाराचे वॉल रिप्लेसमेंट असेल, मेंदू, मणका, कॅन्सर, किडनी, लिव्हर आणि ब्रेन याचा खर्च 20 ते 25 लाख रुपये आहे. हे महात्मा फुले आणि आयुष्यमान भारत या योजनेमध्ये होत नाही. आणि असे शोधून काढून यामध्ये कधीही मी आयुष्यामध्ये गट आणि तट बघितला नाही. कायद्यामध्ये दुरुस्ती मीच केली होती आणि दर आठवड्याला 25-30 पेशंट घेऊन जाणं, त्यांची मुंबईमध्ये राहण्याची व्यवस्था करणं, त्यांच्यासाठी 11-12 लोक पगारावर फाउंडेशन मार्फत ठेवणं आणि कायदा तुरुंगात घालायचा मीच केल्यामुळं हे सगळे दवाखाने मुकुटपणानं माझं ऐकतात. असे आपण लाखो लोकांची ऑपरेशन केली आणि गेल्या वर्षभरामध्ये जी ऑपरेशन झाली त्यातले जवळजवळ 1000-1500 लोकांचं, आणि मला कौतुक आहे विशेषतः लहान मुलं की जी 1 दिवसापासून 10 वर्षापर्यंत ज्यांच्या हृदयाला होल आहेत, मी त्या कोकिळाबेन अंबानी हॉस्पिटलच्या सर्व प्रमुखांचा आभार मानेन, डॉक्टरांचा आभार मानेन. हिरानंदानी, रहेजा, सैफी, जसलोक, या सगळ्या हॉस्पिटलच्या प्रमुखांचे मी आभार मानेन. कॅन्सर असेल, ब्रेन असेल, हृदयविकार असेल, लहान मुलांचे ऑपरेशन असतील, खुबा असेल, हिप रिप्लेसमेंट असेल, वाट्या बदलायचं असेल, या सगळ्या कामामध्ये त्यांनी मला अतिशय चांगली सहकार्य केलं. आणि आज एक हृदय द्रावक असा जवळजवळ या सगळ्या मुलांचा आणि सगळ्या रुग्णांचा सत्कार करण्याचं भाग्य लाभलं. आणि आज आपण त्यांना सर्वांना शतायुष व्हा, 100 वर्ष जगा असा एक त्यांना आपण शुभ आशीर्वाद सर्वांनी दिला. दिवाळी भेट त्यांना आपण दिली. आणि दुपारी 5 नंतर मॅरेथॉन पद्धतीनं 21 नगरपालिकेनं विकसित केलेल्या या विकास कामांचा लोकार्पण करून आपण या कार्यक्रमाला निपाणी वेस येथे आलेलो आहोत. ज्यावेळेला या कार्यक्रमाची तारीख ठरली त्यावेळा व्यासपीठावर उपस्थित असलेले भैयासाहेब माने असतील, चंद्रकांत गवळी असतील, नवल बोते, तात्यासाहेब पाटील, दिलीप गाडगे, प्रकाश गाडेकर, शिव पाटणकर, आपले संजय चितारी आणि सर्व आजी माजी भावी सर्व नगरसेवक हे उपस्थित होते. त्यावेळा मी कल्पना मांडली होती की दिवाळीच्या पूर्वीचा हा कार्यक्रम आहे, म्हणजे उद्यापासून आंघोळ पहिली आहे ना ती, अभ्यंगस्नान कधी, म्हणजे उठा उठा दिवाळी आली, हा उठा उठा स्नानाची वेळ आली, मोती साबण उद्या तो सकाळी आहे. मग आता तुमच्या सकाळी सगळ्या सौभाग्यवती नवऱ्याला उठणं कसं लावायचं, आंघोळ कशी घालायची या तयारीत आहे, फराळाच्या तयारीत आहे. मी बया मान्य आणि प्रकाशरावला म्हणालो की महिला कशा येतील, परंतु त्यामध्ये एक आमची अडचण अशी होती की 28 किंवा 29 तारखेपासून आपली आचारसंहिता नगरपालिकेची निवडणुकीची सुरू होणार होती. आता काय 2-3 दिवस माझ्यात आणि अधिकाऱ्यांच्यात वाद आहेत, परंतु ज्यावेळेला मला अधिकृतरित्या कळालं की या महिना अखेरला कसल्याही परिस्थितीत ही आचारसंहिता लागणार आहे, मग आपल्या उरूस आहे 26ला, मग 26ला, मग 27ला पाचवा गलप, आणि दुसऱ्या दिवशी जर आचारसंहिता लागली तर मग हे कार्यक्रम कधी करणार आपण? म्हणून दिवाळीचा पूर्वीचा दिवस फराळाच्या महिलांची अडचण असून सुद्धा तुमच्या सर्वांच्या आंघोळीच्या उद्याच्या दिवाळीच्या अडचणी असून सुद्धा आपण हा कार्यक्रम घेतला आणि आपण मोठ्या संख्येने उपस्थित झालात, याबद्दल मी मनपूर्वक आपले सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद मानतो. आणि तुम्हाला उद्याची होणारी दिवाळी ही सर्वांच्या जीवनामध्ये भरभराटीची, सर्वांच्या जीवनामध्ये चैतन्य आणणारी, तुमच्या सर्वांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणणारी ठरो अशी प्रार्थना मी गहिनीनाथाजवळ करतो. बंधू भगिनींनो, गेल्या 9 वर्षामध्ये म्हणजे निवडणुकीनंतर 5 वर्ष आणि आता पाटणकर साहेब आता नगराध्यक्ष आहेत आमचे, ते 4 वर्ष, म्हणजे इतका प्रदीर्घ काळ आपला एखादा शो हा प्रशासक राहू शकतो, महानगरपालिकेचा आयुक्त हा महापौर होऊ शकतो, जिल्हा परिषदेचा शो हा अध्यक्ष होऊ शकतो आणि अनेक या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आता अधिकारी आहेत. आता पाटणकर आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी धन्यवाद देईन की योगायोगानं मी सत्तेमध्ये होतो, युतीचं शासन राज्यामध्ये होतं आणि शेवटी अधिकाऱ्यांचा कल हा सत्तेकडे असलेल्या व्यक्तीकडे असतो आणि सुदैवानं मी राज्याचा मंत्रिमंडळाचा सदस्य आहे आणि या गावाचा सुपुत्र आहे. त्यामुळे किती पाटणकरांच्या मनात असलं नसलं तरी माझं ऐकणं त्यांना भाग होतं आणि त्यांनी जे सहकार्य मला केलं आम्हा सर्वांना, परंतु निधी इतका प्रचंड प्रमाणात आणला. या गेल्या 5 वर्षातला निधी या कागल शहराच्या इतिहासामध्ये कधीच इतक्या मोठ्या प्रमाणात आला नाही. त्याला कारणं 2 होती. पहिल्या 2.5 वर्षामध्ये उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्हाला मंत्रिमंडळात जाण्याची संधी मिळाली. माझ्याकडे ग्रामविकास खातं आलं आणि नगर विकास खातं हे एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे गेलं. एकनाथ शिंदे साहेबांचं आणि माझं ठरलं की ग्रामीण भागामध्ये त्यांच्या आमदारांना देण्यासाठी 1000 कोटीचा निधी मी त्यांना दिला. कागल मुरगुड गडहिंग्लजच्या नगरपालिकेसाठी नगर विकास मंत्री म्हणून त्यांनी मला 1000 कोटीचा निधी दिला. आज जे तुम्हाला कागल शहराचं वैभव दिसतंय ते आपल्या कुठल्याही राज्यातल्या शहरामध्ये दिसेल असं मला वाटत नाही. एकही रस्ता जे पावसामुळं अनेक दिवसांनी खड्डे पडलेले होते, 8 दिवसांनी तुम्ही नगरपालिकेत फोन करायचा की साहेब इथं खड्डा पडलेला आहे, हे 100 रुपये बक्षीस मिळवायचं. आता 8 दिवस द्यायचे, लगेच गावशीला उद्यापासून.
तर खड्डे मोजवणाऱ्या कंत्राटदारांना सक्त ताकीद दिलेली आहे. जर लोकांनी खड्डा दाखवला तर 200 रुपये त्या कंत्राटदारांना वजा करणार आम्ही. म्हणजे कागल शहर हे खड्डेमुक्त नाही, गुळगुळीत रस्त्याचं शहर तुम्हाला दिसेल. तुम्ही कुठेही जावा, माझ्या तालुक्याचं मी बोलत नाही, मतदारसंघाचं बोलीन त्यावेळी जिल्हा परिषदेमध्ये बोलीनच, परंतु कागल शहरामध्ये आपला इतका अवाढव्य पसारा वाढलेला आहे. इकडे पिंपळगाव गेलेला आलेला आहे जवळ, इकडे मौजे सांगाव कधीच पार आम्ही केलेला आहे, इकडे लई नदी आहे म्हणून थोडं थांबलंय, नदी सुद्धा गेला असतं, इकडं लक्ष्मीपर्यंत गेलेला आहे. आता काय प्रगतीला कुठेही आता वाव राहिलेला नाही. अनेकांनी लेआउट केले, अनेकांनी विकसित केलं नाही, कायदा जुमानला नाही. आणि आमच्या नगरपालिकेचे सुनील माळी उपस्थित आहेत, आहे त्यांनी अंतिम मंजुरी त्यांना दिली त्या लेआउटला. आणि कायद्याने ते रस्ते, पाणी, वीज करायची होती, त्याची सगळी जबाबदारी नगरपालिकेवर आली, म्हणजे माझ्यावर आली. आणि मग लोक यायला आले, साहेब रस्ता राहिला, गटर राहिली, वीज राहिली. बंधूंनो, याला सगळा निधी आपण आणला. काही काही अजून कॉलनीतले रस्ते राहिलेले आहेत. मी त्यांना यावर विश्वास देऊ इच्छितो, ही नगरपालिकेची निवडणूक झाल्याबरोबर ज्या कॉलनीतले त्या विकासाने करायचे होते ते रस्ते सुद्धा आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास मी या निमित्ताने देतो. पाण्याच्या योजनेमध्ये प्रकाशराव गाडेकरांनी सांगितलं की प्रकाशराव गाडेकर ते फार बारकाईने इकडे लक्ष ठेवत असतात. जवळजवळ 25 वर्ष पुढचं 100 लिटर मानशीनं आपण पाण्याची योजना केली आहे. आणि ती कशावर आहे माहिती काय? सोलरवर आहे. जवळजवळ कोटी 1.5 कोटी बिल आता वाचायला लागलेलं आहे आपलं. फक्त मला वाटते 3 मेगावॅट त्याचं बिल त्याची कमी आहे, ते सुद्धा येत्या दिवसात आपण पूर्ण करू. आणि या पाण्याच्या ह्याच्यावर 0 पैसे वीज बिल येईल अशी व्यवस्था या पुढच्या काळात आम्ही करणार आहोत. बंधू किती मोठ्या गोष्टी झाल्या त्याचा उल्लेख बघा, जी पाझर तलावाचा झाला. बंधू पाझर तलाव हा पाझर तलाव राहिला नाही, एक राज्यातलं एक पर्यटन केंद्र झालेलं आहे. मला पर्यटन मंत्री शंभूराजे म्हणत होते की तुमचा पाझर तलाव आणि मला तो धबधबा बघायला यायचा आहे. आता नवीन त्यांचं कसला तो धबधबा, कासव धबधबा अजून यायचा आहे, फोटो आले तर धबधबा अजून सुरू व्हायचा आहे. बंधू तिथं रिसॉर्ट होणार आहेत. एक चांगला आपण एक नशिबान आहोत कागलला, एक निसर्गानं 3 देणग्या आपल्याला दिल्या. एक 2 तलाव दिले, जयसिंगराव तलाव आणि पाझर तलाव, एक दिला लक्ष्मीचा डोंगर. त्याचा उल्लेख मगाशी भैयासाहेब माने करत होते. लक्ष्मी डोंगराच्या समोर दिसणारी जी 140 एकर जमीन आहे ती आपण शासनाला दिली होती.
जैवविविधता गार्डनसाठी, परंतु त्यांनी आम्हाला पुन्हा परत केली. किर्लोस्कर कंपनीचा मी मनपूर्वक आभार मानतो. त्या ठिकाणी 3 वर्षासाठी कालच आम्ही त्यांना हँडओव्हर केलं. 3 वर्षात ते सगळे चांगल्या पद्धतीने करतील आणि ते ॲडव्हेंचरस गेम म्हणजे धाडसी गेम हे सगळे जर ते करणार असतील आणि अनेक प्रकारच्या फॉरेनमध्ये असणाऱ्या जर गेम ते आणणार असतील तर नगरपालिका 30 वर्षासाठी आम्ही किर्लोस्करना हे हँडओव्हर करणार आहोत. आता राहिला वॉटर पार्क. आता प्रवीण काळभोर जर करणार नसतील तर दुसरा विकासक मग आणावा लागेल. वॉटर पार्क माहिती आहे ना तुम्हाला? मोठं मोठं वॉटरमध्ये काय काय असते ते, ते म्हणजे मध्ये होतं बघा मुंबईजवळ कुठलं ते इमॅजिका विमॅजिका, कुठलं इमॅजिका, त्याच्यापेक्षा मोठं. जर प्रवीण काळभोरला जमलं नाही तर त्याला सुद्धा मोठा विकासक आणला जाईल आणि वॉटर पार्क या शहरामध्ये केलं जाईल. आता उरसामध्ये येणाऱ्या सगळ्या नातेवाईकांना एकदा दाखवून आणा कागल, कागल शहर. बंधू भगिनींनो, ही नैसर्गिक उद्यानं सोडा, सगळ्या देवालयांचं हे करण हे माझ्या हस्ते झालं. मी अतिशय परमेश्वराचा आभारी आहे की या मंदिरांचं मला निर्मिती करण्याचं भाग्य मला लाभलं. लक्ष्मीपासून ते या शेवटच्या नदीपर्यंत जेवढी देवालय आहेत, पिंपळगावपासून सांगावपर्यंत जेवढी देवालय आहेत त्याचा जीर्णोद्धार करण्याचं भाग्य मला लाभलेलं आहे. माझ्या मतदारसंघामध्ये 750 देवालय जीर्णोद्धार मी केली. बंधू म्हणून या कागल शहरामध्ये आता कोणती अशी वस्तू नाही. आता ज्याचा उल्लेख मगाशी भैयासाहेब मानेंनी काय प्रकाशराव गाडेकरांनी केला, मुलांच्यासाठी ती टर्फ विकेट नवीन आली आहे बघा, ती लाइटिंग मधली, त्या सुद्धा आता दोन्ही तिन्ही ठिकाणी केलेल्या आहेत. आपण स्मशानभूमी उत्कृष्ट केलेले आहे, बॅडमिंटन कोर्ट नवीन केलेला आहे, कुस्त्यांचं मैदान आणि स्टेडियम आपण केलेलं आहे. म्हणून आता काही गोष्टी राहिल्या असतील. बंधूंनो, कागल शहरामध्ये काय नाही. बंधूंनो, ज्यावेळा कोल्हापूर शहरामध्ये आम्ही फिरतोय, ज्याचा उल्लेख भैयासाहेब मानेंनी केला, बंधूंनो अनेक लोक म्हणतायत, साहेब कागलमध्ये तुम्ही हे करू शकला, परंतु कोल्हापूर शहरामध्ये का होऊ शकलं नाही? बंधूंनो, मी यावेळेला कोल्हापूर शहराच्या जनतेला आव्हान करणार आहे की पूर्ण सत्ता एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातात द्या. हे कोल्हापूर शहर हे देश पातळीवर एक नंबर आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, असंही त्यांना मी आश्वासन दिलेलं आहे. आणि म्हणून कोल्हापूर कागल शहरामध्ये जे अनेक प्रश्न बाकीचे आहेत, बंधूंनो, या कागल शहरामध्ये एकही मी आमदार झालो त्यावेळा दारिद्र्य रेषेखालचं कार्ड नव्हतं.
आज सगळ्यात जास्त कुटुंब दारिद्र्य पिवळी कार्ड असणारं आणि प्राधान्यानं गहू आणि तांदूळ मोफत घेणारा आज कागल शहर झालेला आहे. बंधूंनो, रमाईची घरं किती झाली असतील? संपूर्ण देशामध्ये क वर्ग नगरपालिकेमध्ये 1000-1500 घरं रमाईची झाली. बंधूंनो, 10,000 रुपये आपण IHSDPच्या या केंद्रीय योजनेमध्ये आपण 1000 घरं तर बांधलीच, त्याशिवाय 3000 घरं बांधण्याचं आपलं स्वप्न आता साकार होत आहे. म्हाडाची सुद्धा घरं 1 BHK 2 BHK अतिशय कमी स्वस्त दरात आपण कागल शहरामध्ये उभी केली. जवळजवळ 5000 लोकांना स्वतःचं छत मिळवून देण्याचा प्रयत्न आपण केला आणि भविष्यात सुद्धा कागलमध्ये एकही गरीब माणूस स्वतःच्या घराशिवाय राहणार नाही ही शपथ घेऊन मी कामाला लागलेलो आहे. आणि बंधूंनो, मग बांधकाम कामगारांचं काम असेल, घराघरात भांड्याचे सेट देण्याचं काम असेल, शिष्यवृत्ती आणण्याचं काम असेल, बंधू भगिनींनो, ज्याचा मगाशी मी उल्लेख केला त्या मोफत ऑपरेशनचा असेल, संजय गांधी निराधाराचं काम असेल, बंधूंनो, फार प्रामाणिकपणानं माझ्या मतदारसंघामध्ये कागल शहरामध्ये केलेला आहे. म्हणून लोकांचा विश्वास आपल्यावर आहे. गोरगरिबांनी सामान्य माणसाला वाटतंय की हसन मुश्रीफ कडे गेल्यानंतर आपलं काय काम होईल या भरवशावर. म्हणून ही निवडणूक सोपी नाही, ज्याचा उल्लेख भैयासाहेब मानेंनी केला. जातीयवादाचा आगडोंब उसळला गेलेला होता. माझ्या विरुद्ध अनेक प्रकारचे खोटे नेरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न या माध्यमातून झाला. बंधू भगिनींनो, मी आभारी आहे की या गरीब जनतेनं सहाव्यांदा सलग माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता निवडून येणं आणि राज्याच्या मंत्रिमंडळात नव्या वेळा मंत्री होणं, बंधूंनो, ही गोष्ट साधी आहे काय? हे सगळं घडलं हे तुमच्यामुळं. तुम्ही सर्वांचं कष्ट होतं, तुम्ही सर्व कार्यकर्त्यांनी जीवाची बाजी लावली. या निवडणुकीत घराघरात आपण गेलात, माझ्यासाठी प्रचार केलात आणि मला प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी आपण सहकार्य केलं. म्हणून आता ही निवडणूक, मला या निवडणुकीचं भय नाही, मला भय आहे आमच्या लोकांचं. कारण इच्छुक एवढे आहेत की हे कसं होणार कसं. मी अनेक वेळा भाषणामध्ये सांगितलं, 2 निवडणुका आल्या की मला झोपच लागत नाही. एक कागल नगरपालिका आणि एक बिद्री कारखाना. आपले सगळे कार्यकर्ते, कुणाला संधी द्यायची कुणाला नाही, कोण जवळचा कोण लांबचा हे न बघता लोक ज्याला मानतात त्यांना तिकीट द्यावं लागतंय, अनेकांच्यावर अन्याय होतो. आता दिवाळी उरूस झाल्याबरोबर आपल्याला इच्छुकांची नावं काढावी लागतील, इच्छुकांच्या मुलाखती घ्याव्या लागतील. कृपया कुणी कुठं शिष्टमंडळ, कुठं व्हॉट्सअप काही करू नका. प्रत्येकाची रेग न रेग मला माहिती आहे, रेग न रेग.
त्यामुळे मग कुणीही काय करू, आम्ही सकाळपासून कागलमध्ये जातोय, अनेक लोक मला भेटतात, अनेक लोक चर्चा करतात, कुणाच्याबद्दल काय मत आहे ते मला सांगतात. आणि माझं थर्मामीटर ही सामान्य जनता आहे, ज्यांना निवडणुकीला उभं राहायचं नाही, ज्यांना निवडणुकीमध्ये भाग घ्यायचा नाही, परंतु हसन साहेबांची पार्टी निवडून आली पाहिजे अशी सांगणारी हजारो लोक मला भेटत असतात आणि मला सल्ला देत असतात. म्हणून त्यावरून माझं मत ठरतंय. मी काही कंपन्याकडून सर्वे करून अनेक वर्षे घेतलेले आहेत. मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करेन, कारण आपल्याला भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गट आहे, भारतीय जनता पक्षावर आपल्याला थोडी चर्चा करावी लागेल, मित्र पक्ष म्हणून जिल्हा परिषदेवर त्याच्यावर चर्चा करावी लागेल, ते आम्ही करू आणि अतिशय चांगली योग्य माणसं आपण निवडून देऊ. आता यामध्ये होतंय काय की ज्यावेळा आपण फॉर्म भरतो त्यावेळा चिन्ह आणि पक्षाचं नाव लिहायला लागतंय, आणि अपक्ष फॉर्म भरला की आम्ही काय त्याला म्हणजे त्याला बोलवतच नाही चर्चेला. आणि त्यावेळेला ज्यावेळा EB form देतो त्यावेळा आमच्या आईबाई काढली जाते, आईबाई काढा पण मत आम्हाला द्या. त्यावेळा राग असतो तात्पुरता, तो मग शांत व्हायला लागतो वेळ. आणि या सगळ्या प्रक्रियेतून आम्ही अनेक वर्षे गेलेलो आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, जो योग्य असेल त्याला आम्ही देऊ. आपण चांगले आता ते डोक्यातनं काढून टाकून आता पै पाहुणे येतील, कंदुऱ्या चांगल्या करा, त्यांना जेवायला घाला, नगरपालिकेचा विषय 2-3 दिवस बाजूला ठेवा आणि पाचवा गलप झाल्याबरोबर जे कामाला लागायचं ते नगरपालिकेची निवडणूक 20 तारखेच्या दरम्यान होईल नोव्हेंबरच्या, त्यावेळेला राष्ट्रवादीचा झेंडा लावूनच आपण थांबायचा, एवढीच विनंती मी या निमित्ताने तुम्हाला करणार आहे. बंधू भगिनींनो, 29 तारखेला सोमवारी आज पुढारीमध्ये एक बातमी वाचली असेल आपण की CT scan आणि MRI हे मशीन आपण आता कोल्हापूरच्या CPR मध्ये आणलेले आहे. मी तुम्हाला खरोखर एक शपथ घालीन की तुम्हाला आता वेळ जर मिळाला या 8-10 दिवसात तर तुम्ही एकदा CPR ला फेरी मारा आणि एकदा शेंडा पार्कला फेरी मारा. तुम्ही ज्याच्यासाठी काम केलं, तुम्ही ज्यांना निवडून दिलं, ज्यांना मंत्री व्हावं म्हणून तुम्ही सर्वांनी आनाबाका घेतल्या आणि अनेक देवळाचे आपण हे केलं, त्या हसन मुश्रीफ काय काम करू शकतो त्या दोन्ही ठिकाणी जाऊन तुम्ही बघून या. एखादा मंत्री तळमळीनं आणि प्रामाणिकपणानं काम करायला लागला, किती चांगल्या पद्धतीनं काम करू शकतो, झपाटून काम करायला लागला की किती काम उभं राहू शकतो. जवळजवळ 2-2.5 हजार कोटीची कामं या CPRचं लोकार्पण दिवाळीपूर्वीच करायचं होतं, थोडं काम शिल्लक राहिलेलं आहे, ते जानेवारीमध्ये होईल. ते CPR hospital तुम्ही बघायला आलात तर हे जसलोक आहे का बॉम्बे हॉस्पिटल असं वाटावं असं चांगलं काम आपण केलं आहे. 29 तारखेला आपण MRIचं आणि CT स्कॅनचं आपण लोकार्पण करणार आहोत. आता त्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातल्या आणि कुठल्याही माणसाला MRIसाठी बाहेर जायची आता आवश्यकता नाही, CT स्कॅनची जायची आवश्यकता नाही. तुम्हाला जे MRI मध्ये तपासायचं सगळं 3 टेस्ला भया नाही, माणसं चांगली आहेत आपले. <laughs> त्यानंतर आपण शेंडा पार्कला 1100 बेडचं हॉस्पिटल चालू आहे, बघून या किती झपाट्यानं वर यायला लागले ते. त्या आयसोलेशन पासून 100 फुटी सिमेंट कॉम्प्लेक्सचा रस्ता केलाय मी तिकडनं त्याला. आणि वैद्यकीय शिक्षण कॉलेज जे आहे राजर्षी शाहू महाराज, तिथलं सगळं काम मुलांचं 200 मुलांची बॅच आहे MBBSची, त्यांचं मुलांचं हॉस्टेल, मुलींचं hostel, study room, examination hall आणि आता ऑडिटोरियम केले फार भव्य, त्याचं उद्घाटन सुद्धा 29 तारखेला करायचं आहे. कारण सोमवार 29 आहे ना, सोमवार किती आहे? 27 आहे, 27. 29ला आचारसंहिता लागणार आहे असं आम्हाला कळालं आहे. 27 तारीख ठेवली आहे मुद्दाम, ते जरा बघायला या. तुम्हाला एक सांगतो, हे पूर्ण झाल्यावर एकाही माणसाला पुणे आणि मुंबईला तुम्हाला जायला लागणार नाही अशी बळकट व्यवस्था आपण या कोल्हापूरमध्ये केलेली आहे. आणि म्हणून कागल शहरातील सगळ्या नागरिकांना सकाळी 5:30 5:45 पासून सेवेला असलेला एक तुमचा हमाल आणि सेवेकरी म्हणून कुठलेही प्रश्न आले, प्रश्न काय अनेक येतातच, नोकऱ्यांचे येतात, पैशाचे येतात, याचे येतात, त्याचे येतात, त्याला सुद्धा म्हणजे मदत करण्याची एक दानत परमेश्वरानं माझ्याजवळ दिलेली आहे. जेवढं होईल त्यांना सगळ्यांना सहकार्य करणं, त्यांना मदत करण्याचं काम मी करत आलेलो आहे. या पुढच्या काळात सुद्धा तुमची सर्वांची सेवा करणं, कागल शहराची सेवा करणं, मतदारसंघाची सेवा करणं हे माझं ब्रीद आहे. आज त्या ऑपरेशन केलेल्या लोकांना मी सांगितलं, जोपर्यंत माझा शेवटचा श्वास आहे तोपर्यंत गरिबांच्या रुग्णांचे उपचार मी करत राहीन. जर माझ्याकडे समरजित घाटग्याने जरी पेशंट पाठवला तरी सुद्धा गट तट जात भेद न बघता ते मी काम करत राहीन. आज मी काय समरजित घाटगेंच्यावर काय टीका करणार नाही, कारण फडफुडा आहे. प्रकाशराव गाडेकर आणि भैयासाहेब मानेंनी काही मतं मांडलेली आहेत, मी त्यावर सुद्धा प्रभावीपणानं नंतर माझी मतं मांडेन. परंतु आजचा दिवस हा दिवाळीच्या पूर्वीचा आहे. दिवाळीच्या पूर्वसंध्येला मी अधिक टीका न करता तुम्हा सर्वांना आता 4-5 दिवस मेंदू साफ करून टाका.
काय नाही, नुसतं पै पावलं तंदुरी गलप एवढंच आणि दिवाळी. आणि मग जे काही आपण पाचव्या गलप झाला की सातव्यापासून जे कामाला लागायचं ते नगरपालिकेला झेंडा फडकूनच आपण थांबायची, एवढी विनंती मी या निमित्ताने करतो. आणि आज एवढे कार्यक्रम झाल्यावर सुद्धा एवढी मोठी सभा होईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका होती. तर एवढी लांब, कारण झालं काय, खर्डेकर चौकात सभा घ्यायची ठरली. प्रकाश गाडेकर आणि प्रवीण काळभोर म्हणाले की साहेब आता बाजार मांडले जाणार, बाजार हटवले की लोक नाराज होणार, लोक माझ्या मतदारसंघातले, बाजार हटवले तर माळी समाज मला मत द्यायचा नाही. म्हटलं बाबा मग काय करूया, तर निपाणी भेटला. मी म्हटलं निपाणी एवढ्या लांब तुझी माणसं येणार काय, तरी सुद्धा निदान मंडप भरून पुढं वाहला, एवढ्याबद्दल सगळ्या लोकांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि येणाऱ्या या निवडणुकीमध्ये रात्रीचा दिवस हाडाची काढा रक्ताचं पाणी माझ्यासाठी पुन्हा एकदा करावं अशी विनंती करतो. आणि देणाऱ्या उमेदवारांना प्रचंड मताने निवडून देऊन नगराध्यक्षपद हे जनतेमधून आहे आणि बाकीचे 23 जागा या आपण वार्डामधून निवडून द्यायच्या आहेत, त्या सगळ्या निवडून द्याव्यात अशी विनंती करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
छत्रपती शाहू महाराजांचा छत्रपती शाहू महाराजांचा छत्रपती शाहू महाराजांचा कारण त्याचा पुतळा लवकर आम्ही उभा करणार.
विजय असो. विजय असो. विजय असो. 2 मिनिटं बसायचं सगळ्यांनी. बसून.